चिमण्यांची प्रजाती नष्ट होऊ नये म्हणून वीस मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. चिमणी संवर्धनासाठी जागर करणं ही काळाची गरज आहे. त्या अनुषंगानं सामाजिक वनीकरण विभाग नाशिक, पश्चिम वन विभाग नाशिक तसंच नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं चिमणी संवर्धन विषयी जनजागृतीपर सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीमध्ये एकशे दहा सायकलिस्टने उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. सर्व सायकलिस्ट अनंत कान्हेरे मैदान इथं जमले होते. मुख्य वनरक्षक ऋषिकेश रंजन सर, उपवन संरक्षक पंकज गर्गे, सहाय्यक वनसंरक्षक शेखर तनपुरे तसंच वनपरिक्षेत्र उपाधिकारी कर्मचारी तसंच नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर काळे, उपाध्यक्ष डॉक्टर मनीषा रौंदळ, सचिव संजय पवार, संचालक दीपक भोसले, प्रवीण कोकाटे तसंच इतर सायकलिस्ट मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. चिमणी संवर्धन आपली जबाबदारी, उन्हाळा आला पाणी देऊया चिवताईला, झाडे लावा झाडे जगवा, चिमणी वाचवा हा संदेश देत सायकल रॅलीची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आली. रॅलीचा मार्ग golf club, city centre, A B B circle, Jehan circle, जुना गंगापूर नाका, सिग्नल, अशोक स्तंभ, सी बी एस, मुख्य वनसंरक्षक कार्यालय त्र्यंबक नाका असा होता. मुख्य वनसंरक्षक कार्यालय इथं सर्व सायकलिस्टचं स्वागत करण्यात आलं. या रॅलीमध्ये चिमणी संवर्धनाविषयी आकर्षक संदेश बोर्ड तयार करणाऱ्या चंदराणी गवारे, प्रवीण खोडे, संतोष चापोरकर, वृषाली हिरे, किरणकुमार वामन, डॉक्टर अपूर्वा रौंदळ, मेघा सोंजे या सायकलिस्टला चिमणीचं घरटं देऊन सन्मानित करण्यात आलं. पर्यावरणप्रेमी ॲडव्होकेट अविनाश भिडे यांनी चिमणी संवर्धनासाठी प्रत्येकानं घरटी तयार करावी तसंच इतर मित्रांना भेट म्हणून द्यावी याबद्दल मार्गदर्शन केलं. या रॅलीकरता गणेश आर रणदिवे, विभागीय वन अधिकारी, सामाजिक वनीकरण नाशिक जिल्हा यांचं मार्गदर्शन लाभलं. या रॅलीचं आयोजन तसंच नियोजनासाठी रतन अंकोलेकर, संजय गीते यांनी उत्कृष्ट जबाबदारी पार पाडली.